माझं कुणीतरी ऐकून घेतलं पाहिजे ही भावना. मग ते एखादा अधिकारी असू देत, एखादा शिपाई असू देत. तुम्ही जर दररोज असं काही निरीक्षण केलं असेल, तुम्ही तुमच्या कार्यालयात जर काम करताय आणि कार्यालयातून जाताना तुम्ही तुमच्या खाली ऑफिसच्या खाली असणाऱ्या दादांशी फक्त "नमस्ते दादा, चला काका येतो, येते" असं जरी म्हणालात ना, तरी त्यांना खूप छान वाटतं. त्याच्यानंतर तुमच्याबद्दलचे जे त्यांचे व्ह्यूज आहेत ते बदलतात. कधीतरी त्यांना असं वाटतं की माझ्या घरात काय होतंय ना ते सांगावं. याबद्दल पण एक छोटासा प्रसंग सांगेल की एकदा मी माझ्या ऑफिसमधनं खाली उतरत होते आणि आमचे ड्रायव्हर काका आहेत त्यांनी हेअर डाय केलं होतं. आणि मी त्यांना म्हटलं, "काका आज फार तरुण दिसताय हो तुम्ही." तर ते काकांना इतकं छान वाटलं, काकांनी अगदी त्यांच्या घरच्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. का तर त्यांना ते माझ्याशी बोलताना सुरक्षित वाटलं, सेफ वाटलं. आणि ही जी भावना तयार झाली ती अजूनपर्यंत तयार झाली आहे. म्हणजे आज पण जर जाताना मी त्यांना हाय हॅलो केलं नाही तर ते मला विचारतात मेसेज करून, "मॅडम आज काही बिघडलं होतं का? आज काही बिनसलं होतं का?" पण तो जो बॉन्ड तयार झाला तो फक्त त्या एका कन्व्हर्सेशनमुळे, एका कम्युनिकेशनमुळे तयार झाला. आणि असे अनेक कन्व्हर्सेशन जर आपण तयार करत गेलो तर तुमच्याशी बोलायला येताना कुणाला भीती वाटणार नाही आणि त्यांच्या मनामध्ये ती एक भूमिका किंवा ते जे तुमचं एक स्थान आहे, म्हणजे मी असं बिलकुल म्हणणार नाही की दुसऱ्याच्या मनात स्थान मिळवण्यासाठी तुम्ही ए करा, बी करा, झेड करा, असं मी बिलकुल सुचवणार नाही. कदाचित तो माझा अधिकार पण नाही. पण जर आपण कोणाचं तरी ऐकून घेतोय आणि जर आपल्या ऐकून घेण्यामुळे जर समोरच्याला सुरक्षित वाटतंय, समोरच्याला असं वाटतंय की नाही माझं ऐकून घेणारा कोणीतरी आहे, तर ही भावना खरंच तितकीच महत्वाची आहे. आणि मग माझं ऐकून घेतल्यानंतर तो जो एक थोडासा जो कालावधी असतो, तर त्या कालावधीमध्ये त्या व्यक्तीच्या डोक्यात आलेले सगळे जे काही संप्रेरक असतात, ज्याला आपण शास्त्रीय भाषेत म्हणायचं तर ते जे काही वेगवेगळ्या गोष्टी, डोपामाइन, ऑक्सिटोसिन, हे सगळे जे काही मेंदूमध्ये हे असतात, ते सायंटिफिक भाषेत नाही पण एक सरळ साध्या भाषेत की छान वाटतंय, बोलल्यावर मोकळं वाटतंय, तर बोलल्यावर मोकळं वाटतंय ही जी भावना आहे ती खरंच मानसिक रक्षणाच्या दृष्टीने तितकीच महत्वाची आहे.